आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील मंगळापूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी शिक्षक मिळावा अशी मागणी गटशिक्षणाधिकाऱ्यांकडे निवेदनातून केली गेली आहे. या शाळेमध्ये गोरगरिबांची मुलं शिकतायत. इथं पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे आणि तीनच शिक्षक आहेत, त्यामुळं अजून एका शिक्षकाची या शाळेला गरज आहे अशी मागणी पालक आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भाऊसाहेब वाघचौरे, उपाध्यक्षा दीपाली पवार यांनी केली आहे.
एक शिक्षक कमी असल्याने गोरगरिबांच्या मुलांची खूप हेळसांड होत आहे आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीत सोमवारपर्यंत एक शिक्षक पाहिजे, नाहीतर आम्ही आमच्या शाळेचं गेट बंद करून बाहेर ब- अ, हे बसणार आहेत, उपोषणासाठी बसणार आहेत. त्यासाठी एक सोमवारपर्यंत एक शिक्षक आम्हाला पाहिजे. आणि आम्ही आता हे लेटर अमोलभाऊ खताळ, शिक्षक अधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद, गट विकास अधिकारी आणि अ, पंचायत समिती या सगळीकडे आम्ही देणार आहेत. त्यामुळे याचा विचार त्यांनी लवकरात लवकर करावा.
एक आदर्श शाळा आहे आणि तिथं अगदी थोड्याशा मुलांवरून एक शिक्षक कमी झालेला आहे. त्या शाळेला सोमवारपर्यंत शासन म्हणजे बी डी ओ साहेबांनी आणि या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी, गुंड साहेबांनी आम्हाला सोमवारपर्यंत एक शिक्षक द्यावा. या शाळेमध्ये एकदम गरिबांची मुलं शिकतात, मोठ्यांची मुलं पैसे देऊन संगमनेरला शाळेत येतात जातात, परंतु आमच्या मुलांना चांगल्या प्र-, पद्धतीचं शिक्षण मिळावं म्हणून आम्ही तडफडत आहे. जर आम्हाला सोमवारपर्यंत शिक्षक मिळाला नाही तर आम्ही गेट बंद आंदोलन करू आणि शेवटपर्यंत याची आम्ही सोडणार नाही. शेवटपर्यंत आम्ही त्याचे प्रयत्न करीत राहू. आम्हाला सगळं आमचं ऐकून घेऊन आम्हाला एक शिक्षक द्यावा अशी आम्ही बी डी ओ साहेबांना विनंती करतो.
सरकार एक प्रकारे विचार करते का ग्रामीण भागामध्ये मराठी शाळा टिकल्या पाहिजे आणि याप्रमाणेच आमची मंगळापूर शाळा सगळ्या सुविधा उपलब्ध अशी मंगळापूर शाळा जिल्हा प्राथमिक शाळा आहे. यामध्ये आमच्या पहिली ते चार वर्ग या ठिकाणी जवळपास चाळीस पन्नास वर्षापासून भरत आहे. तर आज आमच्या काही पटसंख्येच्या अभावी थोडी साधारणतः पाच ते दहा पटसंख्या कमी आहे. या पटसंख्या अभावी आम्हाला एक शिक्षक कमी झालेला आहे आणि आमच्या या एक शिक्षक कमी झाल्यामुळं आमच्या विद्यार्थ्यांचे, गोरगरीब विद्यार्थ्यांचं खूप नुकसान होत आहे. तर आम्ही साधारणतः महिना दीड महिन्यापूर्वी आम्ही गट शिक्षणाधिकारी गुंड साहेब यांना याविषयी कल्पना दिलेली होती. पण आमची आज काल सव्वीस जानेवारी च्या दिवशी ग्रामसभा घेण्यात आली. त्यामध्ये असा विषय करण्यात आला, आपल्याला जोपर्यंत एक शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आपल्या शाळेचे गेट बंद राहील. तर आज आम्ही या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी तसेच बीडीओ गट विकास अधिकारी साहेब यांना एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे सर्व पालक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी बहुसंख्येनं आमचे उपाध्यक्ष दीपालीताई पवार, त्यानंतर आमचे गावातील ज्येष्ठ गोपीनाथ तिरुपते, बाळासाहेब पवार, त्यानंतर सगळेच उल्हास बर्डे असतील, दीपक साळवे असतील, त्याबरोबर साहेबराव वैराळ असतील, त्याचबरोबर आपले शरद पवार असतील, त्यानंतर मंगेश वाळे यांच्या भगिनी असतील, आमचे भरपूर या ठिकाणी सगळेच पालक या ठिकाणी उपस्थित झाले. आमचं सगळं या प्रश्नाला एकच विनंती करण्यात येते की आम्हाला लवकरात लवकर जर एक शिक्षक नाही दिला तर आमचे सगळे पालक, जे विद्यार्थ्यांचे जे सगळे वडील आहेत, आई वडील, आम्ही सगळं गेट शाळेच्या गेट समोर आम्ही गेट उघडून देणार नाही, बंद करू शाळा आणि आम्ही आंदोलन उभं करू. आम्हाला कुठल्या परिस्थितीत एक शिक्षक भेटला पाहिजे ही आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष या नात्यानं मी प्रशासनाला व आपल्या तालुक्याचे नवरचित लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांना आम्ही काही दिवसापूर्वी याची कल्पना दिलेली आहे. त्यांनी पण आम्हाला सकारात्मक निर्णय कळवला आहे की आम्ही पण तुम्ही पाठपुरावा करून आम्ही गट शिक्षण अधिकारी यांना बोलू. अमोलभाऊ खताळने आम्हाला सहकार्य त्या दिवशी केलेलं आहे आणि इथून पुढे अमोलभाऊंनी आम्हाला यामध्ये थोडं लक्ष घालून आम्हाला लवकरात लवकर एक शिक्षक मिळवून द्यावा ही आमच्या सर्व गाव ग्रामस्थांच्या वतीनं व शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष व सर्व सदस्यांच्या टीमच्या वतीनं मी विनंती करतो.
शिक्षक न मिळाल्यास जिल्हा परिषद शाळेच्या गेटवर आंदोलन केलं जाईल असा इशारा शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांनी दिलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.